सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ. आपलं आजचं पुस्तक बेदुणे पाच. सध्या माझ्या वाचन पत्रिकेत ग्रंथाली योग असावा, कारण गेल्या काही मोजक्या दिवसात मी वाचलेल्या 5-6 पुस्तकांमध्ये एक आकृतीबंध आहे, पॅटर्न. ही पाचही पुस्तकं ग्रंथाली प्रकाशनानं प्रकाशित केली आहेत. या पाचही पुस्तकांचे लेखक मला थोडेसे का होईना पण परिचित आहेत. या पाचही पुस्तकांचे विषय मला आवडणार आहेत. या पाचही पुस्तकांबाबत मी समाज माध्यमात लिहिलंय किंवा लिहितोय. या पाचही पुस्तकांवर मी माझ्या Chandrashekhar Tilak या यूट्यूब चॅनलवरल्या पुस्तकार्थ या मालिकेत बोललोय किंवा बोलणार आहे. ही पाच पुस्तकं म्हणजे सुनंदा भोसेकर यांचं पेरिप्लस ऑफ हिंदुस्थान, विजय गोखले यांचं नानी पालखीवाला, डॉक्टर स्मिता निखिल दातार यांचं अयोध्येची उर्मिला, नंदिनी पित्रे यांचं शुभपर्व आणि आता सारिका कुलकर्णी यांचं बेदुणे पाच. तसं म्हणायचं झालं तर सध्या या निकषांवर बसणारी अजून 4 पुस्तकं मी वाचतोय सध्या. पहिलं पुस्तक म्हणजे डॉक्टर धनश्री धनंजय साने यांचं पातंजल योग दर्शन आणि उरलेली 3 पुस्तकं म्हणजे स्मृतिजागर मनस्वी व्यक्तिमत्वाचा असं सूत्र धरून विद्याधर पुंडलिक, जयवंत दळवी आणि गंगाधर गाडगीळ यांच्यावरती ग्रंथाली प्रकाशनानं प्रकाशित केलेल्या छोटेखानी पुस्तिका. म्हणजे तसं म्हणलं तर 9-10 पुस्तकं सलग मी ग्रंथाली प्रकाशनाची वाचतोय किंवा वाचून झाली आहेत आणि तीही गेल्या 2-2.5 महिन्यांमध्ये. आणि म्हणून मी म्हटलं की सध्या माझ्या वाचन पत्रिकेत ग्रंथाली योग असावा. हे माझ्या लक्षात आलं आणि मनात आलं की आता मी असा वाचक आहे म्हणून ग्रंथाली प्रकाशन मला काय ऑफर देणार असं वाटण्याचं कारण म्हणजे सारिका कुलकर्णी यांच्या बेदुणे या पुस्तकातला पहिलाच लेख ऑफरा तफरी, ऑफरा तफरी नुसता धमाल लेख आहे. लेख वाचताना हसू तर येतं, पण लेख संपेपर्यंत लक्षात येतं की हे आपलं हसणं आपल्यावरच होतं, कारण आपण सगळे असेच असतो की. बेदुणे पाच 24 जुलै 2024 रोजी पहिली आवृत्ती ग्रंथाली प्रकाशनातर्फे प्रकाशित झालेलं 148 पानी भारी आणि भन्नाट पुस्तक म्हणजे सारिका कुलकर्णी यांचं बेदुणे पाच. <laughs> बेदुणे पाच. नुकताच या पुस्तकाला महाराष्ट्र साहित्य परिषदेचा अत्यंत मानाचा असा पुरस्कार मिळालाय. बेदुणे पाच या पुस्तकाचं हे नाव पहिल्यांदा वाचलं तेव्हा वाटलं की विनोदी लेखसंग्रह असल्याने असं नाव दिलं असावं. पण मग पुस्तक वाचताना असं लक्षात आलं की घडलेल्या किंवा घडणाऱ्या घटनांचे 2 बे, बघणाऱ्याचे 2 दुणे आणि मांडणीचा मसाला त्यावर मोफत तो 1, मग घटनेचे 2, बघण्याचे 2 आणि मांडणीचा 1 असं एका जागी येतं. म्हणून या पुस्तकाचं नाव बेदुणे पाच. बेदुणे पाच. मुकुंद टांगसाळे यांची सारिका की गॅरंटी म्हणत येणारी प्रस्तावना आणि नंतर लेखिका सारिका कुलकर्णी यांचं मनोगत. हा लेखसंग्रह आणि मलपृष्ठाचा मजकूर म्हणजे ब्लर्ब म्हणून सॅबी परेरा यांची उपस्थिती अशाही अर्थाने बेदुणे पाच.
मुकुंद टांकसाळे यांची एक पिढी. मुकुंद टांकसाळे यांची पिढी त्यांच्या उत्तरार्धाकडे प्रवास करायला लागल्यानंतर ज्यांची पिढी पूर्वार्ध म्हणून लिहित होती, अशी मांडत होती, त्या पिढीचे सॅबी परेरा. आणि हेच नातं पुढं नेणारी सारिका कुलकर्णी यांची पिढी. म्हणजे वय आणि लेखनकाल या दोन्ही अर्थांनी हे खरं. एका अर्थानं मराठी विनोदी साहित्यातला एका पाठोपाठच्या आणि काही प्रमाणात एका वेळी तीन पिढ्या या पुस्तकात एकत्र येतात, अशाही अर्थाने हे पुस्तक बेदुणे पाच. त्यामुळे या पुस्तकात 50 रुपयांचा रिचार्ज, 65 रुपयाचा चार्ज, लवशिप देतेस का आणि काय काय येतं. <laughs> बेदुणे पाच. या पुस्तकातल्या मजकुराबाबत याहून जास्त माहिती इथं देत नाही, कारण तसं करणं या पुस्तकावर अन्याय करणारं ठरेल. विनोदात मस्करीची परवानगी असते, कुस्करीची नाही. हे बेदुणे पाच. या पुस्तकात असणारे लेख आधी एका वर्तमानपत्रात सदर म्हणून प्रसिद्ध होत होते. एका सर्वसामान्य स्त्रीच्या नजरेतून आजूबाजूला घडणाऱ्या घटना असं या त्या सदराचं सूत्र होतं. मला वाटतं इथेच या पुस्तकातल्या विनोदाला पाहिजे तर मुश्किलपणाला म्हणूया सुरुवात होत आहे, कारण या पुस्तकाच्या लेखिका सारिका कुलकर्णी यांना ओळखणारा कोणताही माणूस सारिका कुलकर्णी या सर्वसामान्य स्त्री आहेत हे मान्य करणार नाहीत. मला विचाराल तर पायाभूत घटनांचा मूलभूत मुश्किल वेध, पायाभूत घटनांचा मूलभूत मिश्किल वेध असं हे पुस्तक आहे. भूत आहे म्हणून गंमत आहे की गंमत आहे म्हणून भूत आहे हे कळण्यासाठी हे पुस्तक वाचलं पाहिजे. म्हणजे सारिका कुलकर्णी हे किती भारी रसायन आहे हे त्यातनं आपोआप कळतं. अशाही अर्थानं हे पुस्तक म्हणजे बेदुणे पाच. हे पुस्तक वाचताना ना एक भारी गोष्ट होते, ते म्हणजे जे जे आपण केलंय त्याची उजळणी होतीये, जे जे आपलं करायचं राहिलंय त्याची आठवण होते आणि त्याच वेळेला वयोमानानुसार अर्धवट किंवा सोयीस्कर विस्मरणही होत राहतं. अशाही अर्थाने बेदुणे पाच. या पुस्तकाचं मुखपृष्ठ पाहिलं आणि मनात आलं की हे मुखपृष्ठ सारिका कुलकर्णी यांनी आधी पाहिलं नसावं, कारण तसं हे मुखपृष्ठ सारिका कुलकर्णी यांनी याआधी पाहिलं असतं तर या पुस्तकातलं पहिलं प्रकरण, आता प्रकरण हा शब्दही मराठीत आपण किती वेगवेगळ्या अर्थाने आणि विनोदी पद्धतीने वापरत असतो ना, काही असो, पण हे जर मुखपृष्ठ आधी पाहिलं असतं सारिका कुलकर्णींनी तर या पुस्तकातलं प्रकरण काहीतरी पहिलं प्रकरण वेगळं असतं. मस्करी नाही करत आहे, कारण मी आणि या पुस्तकाच्या लेखिका सारिका कुलकर्णी या एका व्हॉट्सअप ग्रुपवर एकत्र होत. एके दिवशी असं झालं की आदल्या दिवशी त्या ग्रुपवरती आमची कशावरनं तरी चर्चा झाली आणि त्या चर्चेचा संदर्भ पकडत दुसऱ्या दिवशी सारिका कुलकर्णी यांनी स्वतःचा फोटो त्या व्हॉट्सअप ग्रुपवर पोस्ट केला आणि खालती नोट लिहिली की एखाद्या जाहिरातीत खात्यापित्या घरचं मॉडेल हवं असेल आणि चालणार असेल तर मी तयार आहे.
आणि त्यामुळे हे पुस्तक वाचत असताना मनामध्ये आलं की अशा पद्धतीनं केवळ जगाकडे नव्हे पण स्वतःकडेही वेगळ्या दृष्टीनं पाहू शकणारी आणि म्हणून कदाचित जगाकडे वेगळ्या दृष्ट्याने पाहू शकणारी लेखिका म्हणजे सारिका कुलकर्णी. हे पुस्तक कळत न कळत आपल्याला याचा वस्तुपाठ देत राहतं. जग, आपण आणि अशी दृष्टी याही अर्थानं बेदुणे पाच. या पुस्तकाची आणि या पुस्तकाच्या लेखिकेची वेगळी दृष्टी या पुस्तकाच्या प्रकाशकांना सुद्धा आहे किंवा असावी. त्यातून या पुस्तकाच्या शेवटच्या पानावर लेखिकेचा अवघ्या काही ओळींचा असणारा परिचय आहे, पण त्यातही ग्रंथालीनं एक मिस्टेक केली आहे आणि MBA HR म्हणायच्याऐवजी MBHR नावाची एक वेगळीच पदवी लिहिली आहे. अशाही अर्थाने बेदुणे पाच. लेखिका सारिका कुलकर्णी, पुस्तकाचं नाव बेदुणे पाच, ग्रंथाली प्रकाशन, पुस्तकार्थ. मनपूर्वक धन्यवाद.